हे त्यांचे जे आरोप आहेत, मी पक्ष बदलला आहे, मी पक्ष बदल, अजिबात नाही. माझ्या पक्षप्रमुखांना मला विनंती केली, मला सांगितलं की माझा उमेदवार मी राष्ट्रवादीच्या हवाली करतो, त्यांनी तिथून लढावं. पाच वर्ष मी काय कमी केलं मतदारसंघासाठी? मतदारसंघाच्या गावागावामध्ये मी निधी पोहोचवले. माझे प्रत्येक ह्या परिसरातल्या गावागावाशी संबंध आहेत, आपले पुनर्वसनाचे प्रश्न आहेत, आपले शिंदे वासुली डाऊ कंपनीच्या संदर्भातला विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या आंदोलनामध्ये पहिली उडी घेणारा मी होतो. ज्या वेळेला भामा आसखेड धरणाचे आपले शिक्के आपल्या जमिनीवर पडले होते, मी पुढाकार घेतला, मी मुख्यमंत्र्यांच्या मागे लागलो, मी मुख्य सचिवांच्या मागे लागलो आणि ते शिक्के आता आपण कमी केले सगळ्या पुनर्वसनाच्या संदर्भातले कालव्याचे, उजव्या कालव्याचे. ही कामं मी करत राहिलो माझ्याकडे पद नसताना. साडेचारशे ते पाचशे गावांना निधी दिली मी खासदार नसताना. आणि जो खासदार निवडून गेला त्यानं कुठल्याच गावाला भेट नाही, कुठल्याच याला नाही आणि कुठल्या तोंडाने माणूस उभा राहतो तेच मला कळत नाही. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, या भूलथापांना बळी पडू नका. ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची आहे. मला ह्या मतदारसंघामध्ये पुणे नाशिक रेल्वे असेल त्याला पंचवीस हजार कोटी रुपये लागणार आहे. चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर रोड असेल, पुणे नगर रोड आहे, त्याचं वाघोली शिक्रापूर हे ट्रॅफिक प्रचंड असल्यामुळं त्या ठिकाणी मला कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपयाची गरज आहे. म्हणजे पन्नास हजार कोटी रुपये जर आपल्याला पाहिजे असतील तर नरेंद्र मोदीजींच्याच पाठीमागचा उभं राहणारा खासदार पाहिजे. म्हणून आपण आपल्या मतदारसंघाचं हित जोपासा, मोदीजींच्या पाठीमागे उभा राहणारा खासदार निवडून द्या, अन्यथा पुन्हा मतदारसंघ पाच वर्ष मागे जाईल, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.